दरदर वडवड काय होत आहे? बापरे! तयारी करा. बस. आपल्या समोर लागली सिकंदर शेख, महाराष्ट्र केसरी, महान भारत केसरी आणि गनी पैलवान हिंद केसरी असा महामुकाबला चालू झाला. महाराष्ट्रात सर्वात लोकप्रियता जास्त मिळवलेला पैलवान म्हणजे सिकंदर शेख. ज्या सिकंदर शेखने पंजाब, हरियाणा, दिल्ली गाजवली, हा समोरचा आहे. आजच्या मैदानाची ही शेवटची कुस्ती. वडगाव शेरीचं मैदान. बापरे, काटे की टक्कर. महेंद्र गलांडे यांच्याकडून विजेत्या पैलवानाला ट्रॉफी आणि 10,000 रुपयाचं बक्षीस. संकेत रवींद्र गलांडे पाटील यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. उपविजेत्याला चांदीची गदा महेंद्र गलांडे पाटील यांच्याकडून. आणि खेमी पकड, खेमी नावाची कपड पकड पकड घेतलेली आहे गणी पैलवानने आणि गणी कब्जा घेतो सिकंदरचा. कसला सिकंदर आहे बघतो म्हणून आलेला हा गणी. पण सिकंदरने भल्या भल्याला आसमान दाखवलं, म्हणून म्हणतोय, जो जीता वही सिकंदर. नारायण गलांडे यांच्याकडून 21 रुपयाचं बक्षीस चालू कुस्तीसाठी. जबरदस्त मैदान, भव्य आणि दिव्य असं मैदान आणि एक चाक, ओ काही घडू शकते. एक चाक लावण्याचा प्रयत्न गणीचा चालू आहे, पण सिकंदर अजूनही शांत आहे. पैलवान म्हणजे काय? सळसळत्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीत खोराक खाऊन साधू संतावणी राहू रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना, शूरांना पैलवान म्हणतात. करायचं जरा टाळ्या, करा जरा टाळ्या पैलवानसाठी. कोणाच्या पोटी कोण जन्माला येईल सांगता येत नाही. एका गरीबा घरी, बाईनं कोणी बोलू नका हो.
चालू कुस्तीवर
हो, एक मिनिट, एक मिनिट. बाईंना लयजण दरदर वडवड म्हणाले, हे सोपं नाही. पाण्याचा मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे त्याला. दरदर वडवड मग काय होत आहे? बापरे! दरदर वडवड मग काय होत आहे? बापरे! आणि आता कब्जा गेला सिकंदर शेख. कच्च्या दिलाचे आताच निघून जावा. ज्याला बीपी शुगर आहे त्याने आताच निघून जावा. आता काही सोपं नाही. हा, टिचभर छाती असते, पण सुपारी एवढं काळीज लागतंय, तेव्हा हे शक्य होत असतंय. रोज लाल मातीचा घामाने चिखल करावा लागतो, तेव्हा हे शक्य होत असतंय. अशक्य ते शक्य करण्याची किमया पैलवानकडे असते. पहिलवान म्हणजे पैलवान. जबरदस्त मैदान. आजच्या मैदानामध्ये ही शेवटची कुस्ती. एक चाक लावण्याचा प्रयत्न सिकंदरचा. गणी पैलवान सावध आहे. अशी तुल्यबळ लढत चालू आहे. पापण्या कोणी मिटू नका. आणि ओ, जबरदस्त मैदान. सगळा मस्तीचा खोराक खावा लागतोय, तेव्हा शक्य होत असतं. त्यावेळेला भजी खाऊन पैलवान होतं काय? तेव्हा मॅगी खाऊन पैलवान होतं काय? 3000 लोक लाईव्ह पाहताय. जरा थांबा, बोलू नका, विनंती, बोलू नका. असा जबरदस्त मैदान आणि अनेकांच्या काळजाची धडकन वाढलेली आहे. ओ, आकडी लावण्याचा प्रयत्न, आकडीवर आकडी. आकडी ही खासियत जगजेत्या गामाची. काही घडू शकते. पापण्या मिटू नका. पापण्या मिटाल तर आनंदाला वंचित राहाल. आणि गणी ताकदीला जास्त पडला. हो, शबास. फिटले का पैसे?
करा की टाळ्या!
तिकीट लावलं नाही पण पैसे फिटले. हा करमणुकीचा कार्यक्रम नाही. आपली मुलं उद्यापासून तालमीला लावा. येणाऱ्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. येणाऱ्या तरुण पिढीला विनाशाच्या कड्यावर खेचायचं असेल तर काळाची गरज आहे. आजचा तरुण व्यसन आणि फॅशन याच दोन गोष्टींच्या आरी गेलेला आहे. आजचा तरुण विनाशाच्या कड्यावर चाललेला आहे. निरोगी निर्व्यसनी पिढी घडवण्याचं काम या मैदानच्या माध्यमातून होत असतंय. राष्ट्रीय संत आणि दृश्य संत रामदास स्वामींनी गाव तिथं हनुमान मंदिर आणि गाव तिथं तालमी उभा केल्या. पहाटे 4 वाजल्यापासून तालमीत शट्टू घुमायला लागले. येणारी तरुण पिढी बलशाली घडवण्याचं काम. पैलवानजी, छोडिए.
वस्ताद, मध्ये या.
गनी पहलवान जी, ध्यान दीजिए, कुश्ती छूटेगी नहीं, कुश्ती आर या पार हो जाएगी. आगे बढ़कर कुश्ती करना चाहिए, पीछे हटना नहीं. पहलवान जी, पीछे हटना नहीं. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ. कुछ किए बिना जय जयकार भी नहीं होता. कोशिश करने वालों को कभी हार नहीं होता. बस. वो आणि पुन्हा खेमी डाव, गणी पैलवानचा हुकमी डाव, झोळी आणि सिकंदर त्यातून झोळी तोडण्याचा प्रयत्न करतोय. गेल्या वर्षी बाला रफिक शेख, आपा आणि माऊली जमदाडे अशीच कुस्ती रंगली होती. आणि आपण सांगितलं होतं गेल्या वर्षी, पुढल्याही वर्षी अशीच कुस्ती घेऊ म्हणून. आपासाठी जरा टाळ्या करा सर्वांनी. म्हणून म्हणतो, तुका म्हणे जातीचे असावे ते वेड्या गबाळ्याचे काम नव्हे. खरोखर आपण अनेक वर्ष लाल मातीत घालवलं.
मध्ये घ्या कुस्ती, मध्ये घ्या, मध्ये घ्या.
विकोबा गलांडे, माजी सरपंच, आपांचे पिताश्री नितीन शिंदे, महेंद्र गलांडे, नारायण भाऊ गलांडे, निवृत्ती अप्पा गलांडे मार्गदर्शक, त्याचबरोबर भापकर दादा, असे सर्व तज्ञ मंडळी, सुनील गलांडे, विष्णुपंत शिंदे या सर्व मंडळींचं योगदान. हो, डीजे वाले कर्म नका तुम्हाला. निवृत्ती महाराज गलांडे लावायला पाहिजे मग आता. हा, पुढच्या वर्षी तयारी करा. बस. तयारी करा. बस. तयारी करा. बस. तयारी करा. बस.